नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत उकाराची अक्षरे वाचन. एखाद्या अक्षराला उकार दिल्यास त्याचा आवाज कसा होतो, जसे की कला उकार दिल्यास त्याचा उच्चार होतो कु, खला उकार दिल्यास त्याचा उच्चार होतो खू. अशा पद्धतीने आपण सर्व अक्षरांचे वाचन करणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. ग ला उकार गु, घ ला उकार घु, च ला उकार चू, छ ला उकार चू, ज ला उकार जू, झ ला उकार झू, त्र ला उकार त्रू, ट ला उकार टू, ठ ला उकार ठू, ड ला उकार डू, ढ ला उकार डू, न ला उकार नो, त ला उकार तू, थ ला उकार थू. बालमित्रांनो, काना ते अनुस्वारयुक्त अक्षरे वाचन या प्रवासामध्ये द ला उकार दू, ढ ला उकार धू. सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लगेच करा. न ला उकार नो, प ला उकार पू, फ ला उकार फू, ब ला उकार बू. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. भ ला उकार भू, म ला उकार मो, य ला उकार यू, र ला उकार रू, ल ला उकार लू, व ला उकार उ. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. श ला उकार शू, श ला उकार शू, स ला उकार सू, ह ला उकार हु. नो, व्हिडिओचा आवाज कमी करून हा व्हिडिओ पुन्हा बघा आणि अक्षरे वाचनाचा सराव करा. ळ ला उकार ळू, क्ष ला उकार क्षू, ज्ञ ला उकार ज्ञू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा.